नमस्कार मंडळी, इथे मी चिकन सूप एक वर्षापुढील बाळासाठी करण्यासाठी इथे मी एक किलो चिकन घेतलं आहे. हे सगळ्यांसाठीच अलाउड आहे घरामध्ये. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि त्याचबरोबर सुकं खोबरं थोडं घेतलं आहे. इथं ओलं खोबरंही घेऊ शकता. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार पाच आल्याचे तुकडे मी घेतलेले आहेत. इथं हिरवं वाटण आपण करणार आहोत, कारण आपल्याला आळणी पाणी करायचं आहे. पातेल्यामध्ये मी दोन पळ्या तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये हे सगळं मिश्रण जे वाटलं आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि ते परतून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं.
काय येतच नाही, पण आपल्या इथे सगळा अंधार पडतोय.
चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये जे तेल आहे ते सेपरेट व्हायला लागतं आणि छान कलरही यायला लागतो. त्याच्यानंतर यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे चवीनुसार आणि एक चमचा, एक ते दीड चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी हिंगसुद्धा टाकलेला आहे. जेवणामध्ये हिंग खूप आपल्या फायदेशीर आहे पोटासाठी. आता हे टाकल्यानंतर त्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेलं जे चिकन आहे ते ॲड केलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण चिकनला व्यवस्थित लागेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून भाजी चांगली शिजवून घ्यायची जोपर्यंत चिकन व्यवस्थित शिजत नाही. चिकन व्यवस्थित शिजलेपर्यंत मी इकडे चपाती बारीक करून घेतली आहे, एक चपाती, आणि त्यामध्ये मी एकच चिकनचा पीस टाकून पुन्हा ते बारीक करून घेतलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी परत सूप ॲड केलं आहे, हवं तसं थिकनेस ठेवण्यासाठी, हवं तसं पातळ करण्यासाठी. आणि हे आता एक वर्षापुढील बाळाला.